दातृत्व कसे असावे याचे उत्तम आणि आदर्श उदाहरण गडचिरोलीतल्या चामोर्शी तालुक्यातील एका उपसरपंचाने घालून दिले आहे. निलेशमडावी असे या उपसरपंचाचे नाव असून ते सोमनपल्लीचे ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि रायपूरचे रहिवासी आहेत. माझ्या गावातल्या नागरिकांना चांगली आरोग्यसेवा आणि रोजगार मिळणार असेल तर मी माझी 8 एकर शेतजमीन lloyds metals कंपनीला दान करतो, असा खुला प्रस्ताव सोमनपल्लीचे उपसरपंच निलेशमडावी यांनी lloyds metals कंपनीला दिले आहे.
मी निलेश वसंत मडावी, रायपूर, ग्रामपंचायत somanpali उपसरपंच. मी माझ्या स्वतःच्या मालकी हक्काची जमीन जर lloyds मेटल कंपनीने रायपूरला हॉस्पिटल उभारण्यात येईल तर माझ्या मालकी हक्काची जमीन 8 एकर मी कंपनीला दान करण्यात येतो आणि माझ्या गावातील युवकांना कंपनीमध्ये रोजगाराची संधी द्यावी ही माझी नम्र विनंती.
त्यामुळे आपल्या गावातील नागरिकांच्या भल्यासाठी मडावी यांनी दिलेल्या प्रस्तावाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू असून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. देशासह महाराष्ट्रात आजच्या घडीला रोजगार आणि आरोग्य सुविधांचा प्रश्न मोठा आहे. त्यात Gadcgiroli सारख्या दुर्गम जिल्ह्यात आता औद्योगिकीकरणाला वेग आला आहे. औद्योगिक विकासामुळे या भागाचा चेहरा मोहरा बदलून रोजगाराच्या संधी वाढणार असल्यामुळे अनेक नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. अशा विकासाबाबत सकारात्मक भूमिका घेत सोमनपल्लीचे ग्रामपंचायतीचे ध्येयवेड्या उपसरपंचाने lloyds metals कंपनीला आपल्या स्वतःच्या मालकीची तब्बल 8 एकर शेतजमीन मोफत देण्याचा निर्णय घेतला. आपल्या गावातील नागरिकांच्या आरोग्याचा आणि रोजगाराचा प्रश्न सुटावा यासाठी कंपनीने येथे एक सुसज्ज रुग्णालय उभारावे आणि गावातल्या तरुणांना कंपनीत रोजगार द्यावा अशी माफक अपेक्षा निलेशमडावी यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता उपसरपंच मडावी यांच्या प्रस्तावावर lloyds metals company प्रशासन कोणती भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Loksparsh news.